तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण तीस दिवसाचा चॅलेंज दिला आहे की आपल्याला तीस दिवसामध्ये यूट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे. आज आपला चॅलेंजचा दिवस आहे दुसरा आणि आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर्स आहेत सहासष्ट. तर आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे की तुम्हाला मराठी फॉन्ट दिले आपण, जे की ट्रेंडिंगला आहेत इन्फिनिटी फॉन्ट म्हणून बत्तीस प्लस असे आपण तुम्हाला फॉन्ट दिले. तर याची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला कसे ॲड करायचे, कसे डाउनलोड करायचे आणि कसे अप्लाय करायचे. तर तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी तुम्हाला पिक्सेल लॅब ॲड ओपन करून घ्यायचं. पिक्सेल लॅब ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे डिफॉल्टचं ऑप्शन भेटतो. हे इथे असलं टेक्स्ट तरी काय हरकत नाही. आपण नंतर इथे फॉन्टवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला आधी ओपन केल्यानंतर असा इंटरफेस येईल. इकडे स्लाईडला करायचं राईट साईडला, नंतर फॉन्टवर क्लिक करायचं आहे. फॉन्टवर क्लिक केल्यानंतर माय फॉन्टवर क्लिक करायचं आहे. इथे टीचं ऑप्शन भेटतं तुम्हाला, इथे टीवर क्लिक करायचं आणि तुमची ज्या ज्या कोणत्या फोल्डरमध्ये फॉन्ट असतील ते फोल्डर ओपन करायचे आणि ते ॲड सिलेक्टेड करायचं. ॲड सिलेक्टेड केल्यानंतर तुमचे सगळे फॉन्ट येऊन जातील इथे. आता इथे काय प्रॉब्लेम येतो की आपण कोणताही मराठी शब्द टाईप केला, जसं इथे मी टाईप केलं मराठी असा शब्द टाईप केला, पण इथे कोणताच इन्फिनिटी फॉन्ट अप्लाय होणार नाही. जसं की आपण अप्लाय करून बघू, हे बघा अप्लाय नाही झाला. आता हे फॉन्ट कसे अप्लाय करायचे आणि कन्वर्ट कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सोपी ट्रिक आहे, काही जास्त अवघड नाही. तर आता आपण बघणार आहोत की हे फॉन्ट कसे कन्वर्ट करायचे. तर सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे आणि इंडिया फॉन्ट कन्वर्टर नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. असं त्या ॲपचा लोगो दिसतो. आता ॲप डाउनलोड झाल्यानंतर ओपन करायचं आहे आणि तीन नंबरला ऑप्शन भेटतो A M S font converter, यावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला जो काही टेक्स्ट टाईप करायचा तो टाईप करून घ्यायचा आहे. जसं मी ते टाईप करून घेते मराठी आणि इथे A M S India font म्हणून ऑप्शन भेटतो, यावर क्लिक करायचं, इथून कॉपी करायचं. आता तुम्हाला करायचं आहे pixel lab open. Pixel lab application open केल्यानंतर काय करायचं, तुम्ही डिलीट करायचं आधीचा टेक्स्ट आणि हे पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला इथे बघा, इथं ठ ठच्या बाजूला ना काना येत नाही. कधी कधी या ॲप ॲप्लिकेशनमध्ये म्हणजे इन्फिनिटी आणि डिजी फॉन्टमध्येच प्रॉब्लेम येतो की काना कधी कधी येत नाही. तर तुम्हाला कानासाठी ए टाईप करायचा. इथून काना टाईप करून घेतला आपण ए म्हणून. आता हा फॉन्ट अप्लाय झाला. तर मी तुम्हाला दाखवून देते सर्व फॉन्ट की कोणत्या पण ज्या तुम्हाला नावाला टेक्स्टला फॉन्ट अप्लाय करायचं ते तुम्हाला एम एसमध्ये कन्वर्ट करूनच पिक्सेल लॅबमध्ये ॲड करायचं, किंवा तुम्ही कीबोर्डची पण प्रॅक्टिस करू शकता. तुम्ही डायरेक्ट जरी टायपिंग केली तरी होऊन जाते, पण तुम्हाला इंग्लिश टायपिंग करावी लागेल. हे बघा, एकदम ट्रेंडिंग असे आपण फॉन्ट दिले. तर आता तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की ही फाईल डाउनलोड कशी करायची. तर सोपी ट्रिक आहे, काही अवघड नाही आहे. तुम्हाला काय करायचं, फक्त आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेला स्क्रीनशॉट काढायचा आहे. सबस्क्राईब करून घ्यायचा आधी, नंतर स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप लिंक म्हणून अशी एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, व्हॉट्सॲप ओपन होऊन जाईल आपलं आणि तिथे स्क्रीनशॉट शेअर करायचा आणि स्क्रीनशॉटच्या खाली टाकायचे तुम्हाला फॉन्ट. असा तुम्ही मेसेज केला मला व्हॉट्सॲपला तर काही तासामध्येच तुम्हाला या फॉन्टची फाईल भेटून जाईल. त्या फाईलला काही पासवर्ड वगैरे नाही आहे, तुम्हाला फक्त आर आरमधून किंवा फाईल मॅनेजरमधून एक्स्ट्रॅक्ट केलं तरी इझिली तुमच्या मोबाईलमध्ये ते फॉन्ट येऊन जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आणि हो, विसरू नका की आपल्याला तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे, तर लगेचच आपल्या यूट्यूब चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला पण फॉलो करून घ्या. इन्स्टा पेजची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इन्स्टाला आपण डेली शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असतो, जिथे आपण नवनवीन व्हिडिओ टाकत असतो, तर इन्स्टा पेजला पण फॉलो करून घ्या.